नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 6व्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा 45वा श्लोक. प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धः ततो याति परां गतिम्. योग मार्गाचं आस्थापूर्वक आचरण करून पातकापासून शुद्ध असल्यामुळं अनेक जन्मांच्या संस्कारांनी आणि मिळवलेल्या पुण्यामुळं ज्याचा अधिकार संपन्न झाला आहे असा तो योगी ब्रह्मज्ञानाच्या प्राप्तीमुळं मोक्षपदास जातो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की तो योगभ्रष्ट या जन्मी परतंत्र असला तरी पूर्वजन्मीच्या योगाभ्यासाच्या संस्कारानं त्याला योगाभ्यास खेचून नेतो. केवळ योग लक्षण जाणण्याची जिज्ञासा बाळगणाऱ्यालाही वेदरहस्यासारखे गूढ अभिप्राय अथवा समाधीचा अनुभव हे त्याला यथास्थितीत सहज प्राप्त होतात. आता ते इथं सांगतात की अशा त्या अनेक जन्मोजन्मीच्या पुण्याईचा या जन्मात त्याला कसा पाठिंबा मिळतो आणि तो त्याला मोक्षपदाला जाण्यासाठी कसा उपयुक्त होतो. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, जे वर्ष शतांचिया कोडी जन्म सहस्त्रांचिया आडी लंघिता पातला थडी आत्मसिद्धीची. म्हणजे कारण की कोट्यावधी शतवर्षात हजारो जन्मांचे थोडे थोडे असे निष्काम पुण्यसंचय करत मोक्ष प्रतिबंधक अडचणी ओलांडून तो आत्मसिद्धीच्या किनाऱ्याला येऊन पोहोचतो. म्हणून साधन जात आघवे अनुसरे तया स्वभावे मग आयतीये बैसे राणीवे विवेकाचिये. त्या अर्थी मोक्षसिद्धीची सर्व प्रकारची साधनं आपोआप त्याच्या मागे येतात आणि त्यामुळं तो सहजच विवेक साम्राज्याचा स्वामी होतो. पाठी विचारितया वेगा तो विवेकुही ठाके मागा मग अविचारणीय ते आंगा घडोनी जाय.
विवेकाची विचार करण्याची गती तिथं थांबते आणि मग विचाराच्या कक्षेतही येऊ न शकणाऱ्या अशा अगम्य अनाकलनीय अशा परब्रह्मरूपाशी तो एकरूप होतो. तेथ मनाचे मेहुडे विरे, पवनाचे पवनपण सरे, आपण पा आपण मुरे आकाशही. त्या ब्रह्मसमाधी अवस्थेत मनावरचं अभ्र वितळून जातं, वाऱ्याचं चंचलत्व विरून जातं आणि चिदाकाशही आपणच आपल्यात विरून जातं. प्रणवाचा माथा बुडे, येतुलेनी अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागी. ज्यामध्ये ओंकाराचा माथा बुडेल इतकं अनिर्वाच्य सुख त्याला प्राप्त होतं की त्या सुखाचं वर्णन करण्याआधी शब्द माघारी फिरतात. म्हणजेच त्या सुखाचं वर्णन शब्दामध्ये करताच येत नाही. ऐसी ब्रह्माची स्थिती जे सकळा गतीसी गती, तया अमूर्ताची मूर्ती होऊनी ठाके. अशा प्रकारे जी ब्रह्मस्वरूप समाधीची अवस्था आहे, जिला परमगती म्हणतात, त्या अमूर्त ब्रह्मसमाधीची जणू मूर्तीच बनून तो योगी राहतो. तेणे बहुती जन्मी मागिली, विक्षेपांची पाणी वळे झाडिली, म्हणून उपजत खेवो बुडाली लग्न घटिका. त्या योग्यानं मागच्या अनेक जन्मात ब्रह्मसमाधीरूप पाण्यावरील मायेच्या प्रभावानं होणारा विक्षेपरूपी केर कचरा काढून टाकलाय. म्हणून वर्तमान जन्म प्राप्त होताच योग साधनेची लग्न घटिका पाण्यात बुडालेली असते. आणि तद्रूपतेसी लग्न लागोनी ठेले अभिन्न, जैसे लोपले अभ्र गगन होऊनी ठाके, तैसे विश्व जेथ होये मागवते जेथ लया जाये, ते विद्यमानेची देहे जाहला तोगा. म्हणजे तद्रुपतेशी लग्न झाल्यामुळं तो अभिन्नत्व पावतो. ज्याप्रमाणे ढग नाहीसे होताच ते आकाशरूप होतात, त्याचप्रमाणे अरे अर्जुना, ज्या स्वरूपापासून विश्व उत्पन्न होतं त्यातच ते लयाला जातं आणि ते ब्रह्मरूप देहात देहरूपानं होतं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. प्रयत्नाद्यतमानस्तु योगी संशुद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धः ततो याति परां गतिम. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.